विद्यार्थी मित्रांनो, एक डिसेंबरला पी एम सीची परीक्षा होती आहे. या परीक्षेच्या संदर्भात काल वेळापत्रक आले, खूप गोंधळ उडाला. चंद्रपूरच्या विद्यार्थ्याचं सेंटर कोल्हापूरला दिलं आहे, सोला सांगलीला दिलेलं आहे, सांगलीच्या विद्यार्थ्याला पाठवलं आहे नाशिकात आणि यामुळं खूप गोंधळाचं वातावरण होतं. अशातच एक अपडेट समोर आलेली आहे. भुसावळमधले निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयानं पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना एक पत्र दिलं आहे. महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबरला नगरपंचायती आणि नगर परिषदांची निवडणूक होती आहे आणि या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाचे कर्मचारी कामात व्यस्त आहेत. ह्या लोकांना एक तारखेला परीक्षा द्यायची आहे, परंतु निवडणुका असल्यामुळं दोन तारखेला यांना निवडणूक आयोगानं सुट्टी दिलेली नाही. याच कारणांसाठी यांनी पुण्याच्या आयुक्तांना विनंती केली आहे की तुम्ही परीक्षा पुढे ढकला आणि परीक्षा पुढे गेली तर चांगलंच होईल, कारण की I B P एसनं जो गोंधळ घातलेला आहे तो गोंधळ त्यांनी दुरुस्त करून घ्यावा. विद्यार्थ्याचं जिथं सेंटर त्यांनी भरलेलं आहे तिथं सेंटर त्याला द्यावं. धन्यवाद.